नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. तुमच्या एक्झाम पॅटर्नवर आधारित तुमच्या एक्झाममध्ये ज्या प्रकारे सिलेबस दिलेला आहे, आता जी काही तुमची एक्झाम होणार आहे आणि त्यामध्ये जो सिलेबस दिलेला आहे त्याच सिलेबसवर आधारित हे जे काही आपण प्रश्न घेणार आहोत ते व्हेरी व्हेरी IMP प्रश्न घेणार आहोत. ठीक आहे, हे प्रश्न खूपदा रिपीट होतात एक्झाममध्ये आणि तुमच्या या एक्झामलासुद्धा येऊ शकतात. तर बघा, पहिला प्रश्न बघा, महात्मा गांधी हे रिकामी जागा येथील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. आपल्या भारतामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये भरपूर राष्ट्रीय काँग्रेसने अधिवेशनं घेतले, त्यामध्ये महात्मा गांधी कुठल्या अधिवेशनात अध्यक्षपद भूषवलेलं आहे हे आपल्याला सांगायचं आहे इथे. ठीक आहे, तर महात्मा गांधी जे आहे ते बेळगाव इथे जे अधिवेशन झालं होतं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं, तेव्हा महात्मा गांधी ही बेळगावच्या अधिवेशनाला अध्यक्षपदावर होते. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्वातंत्र्य लढ्यातील तुफान सेना स्थापन झाली होती? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात असं म्हटलेलं आहे. ठीक आहे, तर महाराष्ट्रातील सातारा, महाराष्ट्रामध्ये सातारामध्ये तुफान सेना स्थापन झाली होती. तुफान सेना लक्षात ठेवायचं, महाराष्ट्रातील सातारा येथे तुफान सेना जी काही आहे स्थापन झालेली होती. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघा, रॉडचा वध करणाऱ्या चाफेकर बंधूंची नाव सांगा. रॉडचा जो वध केला होता, एक रॉड म्हणून अधिकारी होता आणि त्याचा वध कोणी केला होता? चाफेकर बंधू, जे स्वतंत्र सेनानी होते आपल्या देशाचे, त्यांनी रॉड या इंग्रजी अधिकाऱ्याचा वध केला होता, त्याला मारलं होतं जीवानी. तर त्यांचं नाव काय आहे? चाफेकर बंधू, दोघं बंधू होते, त्या दोन बंधूंचे नाव काय आहे? तर यांचं योग्य आन्सर आहे दामोदर व गोपाळ. काय होतं? दामोदर व गोपाळ. नेक्स्ट प्रश्न बघा मित्रांनो, सरकारी कार्यालयास रविवारी सुट्टी देण्याची प्रथा कोणी सुरू केली? आता जी काही आपल्याला सुट्टी असते ड्युटीवर जाताना किंवा म्हणजे तुम्ही कुठेही नोकरी करत असाल तर रविवारी एक सुट्टीचा दिवस आहे, तर तो सुट्टी देण्याची जी प्रथा आहे ते कोणी सुरू केलेली आहे? तर याचं राईट आन्सर आहे लॉर्ड हार्डिंग पहिला. ठीक आहे, पहिलं ऑप्शन याचं राईट आहे. नेक्स्ट प्रश्न बघा मित्रांनो, पहिले वैयक्तिक सत्याग्रही म्हणून कोणाची निवड झाली? सर्वात पहिले वैयक्तिक सत्याग्रही म्हणून कोणाची निवड झालेली आहे? खूप सोपा आणि खूप जर रिपीट झालेले प्रश्न आहे आणि हे तुमच्या एक्झाममध्ये येऊ शकतात असेच प्रश्न आम्ही ॲनालिसिस करून आणलेले आहे. ठीक आहे, तर याचं योग्य आन्सर आहे विनोबा भावे. ठीक आहे, ओके. अशाच प्रकारे जर तुम्हाला IMP क्वेश्चनचं PDF हवं असेल, याची मॉक टेस्ट हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचा लिंक दिलेला आहे, तिथनं तुम्ही त्याला ऑन करा, लिंक ओपन करा आणि तुम्हाला IMP notes आणि मॉक टेस्ट मिळून जाईल मित्रांनो. ठीक आहे, एक्झाम ओरिएंटेड ह्या मॉक टेस्ट राहणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघा मित्रांनो, महात्मा गांधींनी केलेल्या सत्याग्रहाचा पहिला प्रयोग कोणता?
महात्मा गांधींनी केलेला सत्याग्रहाचा पहिला प्रयोग कोणता? खूप IMP आणि खूपचदा आलेला पेपर आहे, सॉरी प्रश्न आहे. ठीक आहे, तर बघा, तर याचं योग्य आन्सर आहे चंपारण्य. सर्वात आधी महात्मा गांधी जेव्हा भारतात आले आणि त्यानंतर त्यांनी पूर्ण भारत फिरले आणि त्यानंतर पहिलं जे सत्याग्रह केलं ते कुठे केलं होतं? चंपारण्य. चंपारण्याला त्यांनी पहिलं सत्याग्रह केलेलं होतं. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघूया. भूदान चळवळ, भूदान चळवळ कोणी सुरू केली होती? भूदान चळवळ, तर भूदान चळवळ जी आहे ती कोणी सुरू केली होती? विनोबा भावे यांनी भूदान चळवळ सुरू केलेली होती. ठीक आहे, 8व्या नंबरचा प्रश्न बघा मित्रांनो, श्यामजी कृष्ण वर्मा यांनी रिकामी जागा येथे इंडिया हाऊसची स्थापना केली. श्यामजी कृष्ण वर्मा हे एक स्वतः स्वतंत्र सेनानी होते आणि त्यांनी इंडिया हाऊसची स्थापना कुठे केली होती? तर याचं योग्य आन्सर आहे लंडनला. कुठे? लंडनला यांनी इंडिया हाऊसची स्थापना केलेली होती. श्यामजी कृष्ण वर्मा, लक्षात ठेवायचं. नेक्स्ट प्रश्न बघा, 9वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी सतीची प्रथा नष्ट केली? बघा, हा प्रश्नसुद्धा भरपूरदा एक्झाममध्ये आलेला आहे बरं. खालीलपैकी कोणी सती प्रथा बंद केलेली आहे? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 बघा, लॉर्ड बेटिंग. ठीक आहे, लॉर्ड बेटिंगनी सती प्रथा जी आहे आपल्या देशामध्ये आधी कोणाचं म्हणजे सती प्रथा खूप मोठ्या प्रमाणात होती आणि ते सती प्रथा बंद करण्यासाठी लॉर्ड बेटिंग यांनी मदत केलेली आहे. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघा मित्रांनो, 10वा प्रश्न आहे, पंजाब केसरी कोणाला म्हणतात? पंजाब केसरी कोणाला म्हणत? तर याचं योग्य आन्सर तुम्हाला माहीतच असेल, लाला लजपतराय यांना पंजाब केसरी असं म्हणतात. ठीक आहे, तर अशाच प्रकारे आपण सर्व प्रश्न कव्हर करणार आहोत मित्रांनो. तुम्हाला ऑनलाईन मॉक टेस्ट जर पाहिजे असेल तर त्यासुद्धा अवेलेबल आहे आणि याचे IMP notes हवे असेल तर ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. Thanks for watching और best of luck for your career.